मंगरुळपीर येथे श्री बिरबलनाथ यात्रे उत्सवा निमित्त संस्थानकडून भाविकांना महाप्रसादाचे वितरण. मंगरुळपीर, एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस गुरुवार रोजी मंगरुळपीरचे दैवत संत बिरबलनाथ महाराज यांचे यात्रेनिमित्त हजारोंच्या संख्येने भाविक भक्तांनी लाईन बारीतून महाप्रसादाचे वितरण संस्थानच्या वतीने हनुमान मंडळ वरुड बु यांनी करून त्याचा लाभ भक्तांनी घेतला. पिण्याच्या पाण्याची व्यवस्था महाकाली नगर मित्रमंडळ, शिवरत्न प्रतिष्ठान, बिरबलनाथ मित्र मंडळ यांनी केली होती. सर्वप्रथम संस्थानच्या अध्यक्षा सौ पुष्पाताई रामकुमार रघुवंशी व रामकुमार रघुवंशी, सचिव कृष्णकुमार रघुवंशी, सौ दीपाली रघुवंशी, विश्वस्त विशसिंह रघुवंशी, सामाजिक कार्यकर्ते संजूभाऊ आधारवाडे, प्राध्यापक वीरेंद्रसिंह ठाकूर, पत्रकार रामकृष्ण उर्फ बाळू पाटील, भाऊराव व्यवहारे, नारायणराव बारड, उत्तमराव पाटील, कवी पाकधने, गीता राठी, बाळकृष्ण राऊत, राम ठाकरे, योगेशसिंह रघुवंशी, विजय भोजने, मनीष गौले तसेच शेकडो भाविक भक्तांच्या उपस्थितीत सुरेशचंद्र तिवारी महाराज यांच्या हस्ते पूजा विधी व आरती संपन्न झाली. भारत किरण सिंह रघुवंशी व रजनी भारतसिंह रघुवंशी यांनी रात्री तीन ते पाच वाजेपर्यंत फुलमाळांची आरास केली. रांगोळीने संत बिरबलनाथ महाराजांचे चित्र रेखाटलेले लक्ष वेधून घेत होते. यावर्षी संत बिरबलनाथ महाराज यांचा फोटो व आरतीचे पुस्तक वितरणासाठी मंदिरात उपलब्ध होते. यात्रेमध्ये मोठे झुले, पाळणे, मौत का कुआ, लहान मुलांच्या मौज मस्तीसाठी खेळणी, दुकाने, हॉटेल रांगेत शिस्तबद्धपणे थाटलेले आहे. पोलिसांचा तगडा बंदोबस्त दिसून आला.